नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहीतच आहे आणि आता तुम्ही प्रॅक्टिसही करताय, दोन हजार पंचवीसपासून राज्यसेवेची मुख्य परीक्षा जी आहे म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त परीक्षा मुख्य परीक्षा जी आहे तर ती पुढील वर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह होते, म्हणजे पारंपरिक किंवा वर्णनात्मक स्वरूपाची असणार आहे. आयोगाने ते मागच्याच वर्षी डिक्लेअर केलेलं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही दोन हजार पंचवीसची मुख्य परीक्षा लिहाल ॲक्च्युअल तिथं, तर ती मुख्य परीक्षा लिहिताना ज्या काही महत्त्वाच्या सर्वसाधारण सूचना आहेत तर त्या मी तुम्हाला इथं सर्वप्रथम देतोय. एक दोन तीन दिवसापूर्वीच लोकसेवा आयोगाने म्हणजे एम पी एस सीने या प्रश्नपत्रिकांची रचना कशी असेल याच्याबद्दल एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. त्याच्यावरती आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवतोय, म्हणजे लँग्वेजच्या पेपरचा एक वेगळा व्हिडिओ असेल, जी एसच्या तीन पेपरचा एक वेगळा व्हिडिओ असेल, निबंधाच्या पेपरचा एक वेगळा व्हिडिओ असेल, इथिक्सच्या पेपरचा एक वेगळा व्हिडिओ असेल आणि ऑप्शनलच्या पेपरचा एक वेगळा व्हिडिओ असेल. म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन पेपरची प्रश्नपत्रिकेची जी रचना आहे, जे स्ट्रक्चर आहे क्वेश्चन पेपर स्ट्रक्चर, तर ते व्यवस्थितपणे समजेल. आणि जर का त्याच्याबद्दल अजूनही तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते मला विचारू शकता किंवा व्ही जे सी स्टडीच्या टीममध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करूनसुद्धा विचारू शकता. परंतु ॲक्च्युअल मुख्य परीक्षेची तयारी करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे सर्वसाधारण सूचना कोणत्या असायला पाहिजेत, तर त्याच्याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि या ज्या काही मी गोष्टी सांगतोय तर त्या तुम्ही अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. कारण ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअल मुख्य परीक्षेला सामोरं जाल, तिथं पेपर लिहाल, तर या ज्या मायनर चुका आहेत, मायनर मिस्टेक्स आहेत, तर या तिथं व्हायला नको. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की जसा यू पी एस सीचा मुख्य पेपर आहे, मुख्य परीक्षेचे पेपर आहे, त्याचं जसं स्ट्रक्चर आहे तर as equal same structure M P S सीच्या मुख्य परीक्षेचं असणार आहे. याच्यात काडी मात्रही बदल नाही आहे. जर का तुम्ही वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती पाहिलं असेल तर त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की यू पी एस सीचं आणि एम पी एस सीचं मुख्य परीक्षेचं स्ट्रक्चर सेमच झालेलं आहे. याचं कारण असं की जसा यू पी एस सीचा मुख्य परीक्षेचा सिलेबस आहे तर तसाच डिक्टो कॉपी पेस्ट एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेचा सिलेबससुद्धा आयोगाने केलेला आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं एक टार्गेट आहे की यू पी एस सीमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढला पाहिजे आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्राची परीक्षासुद्धा असली पाहिजे. तर त्याला कुठेतरी सामोरं जाण्यासाठी हा आयोगाने एक चांगला डिसिजन घेतलेला आहे. ही खूप दिवसापासून मागणी होती की मुख्य परीक्षा आहे तर ती डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची व्हावी, वर्णनात्मक किंवा पारंपरिक स्वरूपाची व्हावी, तर दोन हजार पंचवीसपासून ती होणार आहे किंवा तसा आयोगाने निर्णय घेतलेला आहे. सर्वप्रथम तुम्ही पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि प्रश्नांची संख्या. म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, किती शब्दात, म्हणजे किती शब्द, दीडशे शब्द की अडीचशे शब्दांची उत्तराची मर्यादा आहे. तर या दीडशे शब्दासाठी दहा गुण आहेत की पंधरा गुण आहेत, अडीचशे शब्दासाठी वीस गुण आहेत की पंधरा गुण आहेत, हे सर्वप्रथम तुम्ही त्याची त्याच्याबद्दल विचार केला पाहिजे. आणि हा विचार करण्यासाठीच आपण चार पाच व्हिडिओ वेगवेगळे बनवतोय, तर ते व्हिडिओ नक्कीच इथून पुढे अपडेट होत राहतील. तर आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती, याशिवाय व्ही जे सी स्टडीचा टेलिग्राम चॅनल आहे, तर तिथंसुद्धा तुम्हाला याचे अपडेट मिळून जातील.
याशिवाय प्रत्येक पेपरसाठी गुण किती आहेत, उदाहरणार्थ हा लँग्वेजचा पेपर आहे मराठीचा, हा क्वालिफाय स्वरूपाचा आहे, याच्यासाठी तीनशे गुण आहेत आणि तुमचा कालावधी आहे तीस तीन तासाचा, म्हणजे तुम्हाला तीन तासात तीनशे गुणांसाठी प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. हे सर्वप्रथम तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्या पुढची पुल पलीकडची एक महत्त्वाची गोष्ट आहे उत्तर लेखनाचं माध्यम. ओके, म्हणजे तुम्ही कोणत्या माध्यममध्ये उत्तरं लिहिणार आहात ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण हे माध्यम जर का निवडताना चुकलं तर मात्र तुमची पंचायत होऊ शकते. जर का तुम्ही यू पी एस सीचा फॉर्म भरत असाल किंवा यू पी एस सी exam दिली असेल तर यू पी एस सीची एक्झाम देताना ज्यावेळेस तुम्ही पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरता तर पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरत असतानाच तुम्हाला मुख्य परीक्षेच्या उत्तरलेखनाची भाषा विचारली जाते. आयोगाने एम पी एस सीने असं काही डिक्लेअर केलेलं नाही अजून की मुख्य परीक्षेची भाषा तुम्हाला कधी निवडायची असेल. जर का त्यांनी यू पी एस सीप्रमाणेच पॅटर्न ठेवला तर तुम्हाला पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरतानाच मुख्य परीक्षा उत्तरलेखनाची भाषा निवडावी लागेल, आणि जर का त्यांनी मेन्ससाठी वेगळे फॉर्म भरून घेतले तर मात्र तिथं तुम्हाला उत्तरलेखनाची भाषा निवडावी लागेल. तुम्ही फक्त इथं दोनच भाषेत उत्तर लिहू शकता, एक आहे मराठी आणि दुसरं आहे इंग्लिश. आयोगाने अजूनही काही स्पष्ट केलेलं नाही की तुम्ही हिंदीत लिहू शकता का, तर तुर्तास तरी इथं कुठल्याही पेपरचं विश्लेषण करताना मला हिंदी ही भाषा दिसली नाही, त्याच्यामुळे एकतर तुम्ही मराठीत लिहू शकता आणि दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला इंग्लिश. बघा, जर का तुम्ही मराठी माध्यम निवडलं तर तुम्हाला सर्व पेपर म्हणजे क्वालिफाय स्वरूपाचा इंग्लिश सोडून सर्व पेपर तुम्हाला मराठीतच लिहावे लागणार आहेत. आणि चुकून जर का तुम्ही एखादा पेपर इंग्लिशमध्ये लिहिला पूर्ण तर तो पेपर तुमचा चेक केला जाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आयोगाने सरळ सरळ इथं असं सांगितलेलं आहे. आणि जर का तुम्ही इंग्लिश उत्तरलेखनाची भाषा निवडली तर तुम्हाला सर्व पेपर इंग्लिशमध्येच लिहावे लागणार आहेत, एक्सेप्ट मराठीचा हा क्वालिफाय स्वरूपाचा पेपर. आणि जर का तुम्ही कोणताही पेपर चुकून मराठीत लिहिला तो पेपर तुमचा चेक केला जाणार नाही, तुम्हाला त्याचे मार्क्स मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. हे झालं उत्तरलेखनाच्या भाषेबद्दल. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, शब्दसंख्येची मर्यादा. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे बघा, कारण तुम्ही आत्तापासूनच सुरुवात करा उत्तर लिहायला, आणि उत्तर लिहिताना तुम्ही आत्तापासूनच बघा, तुम्हाला तिथं ॲक्च्युअल एक्झाम तुम्ही द्याल तर तुम्हाला ब्लँक पेपरवरती म्हणजे कुठलंही आखीव रेखीव नाही आहे, फक्त असा पूर्णपणे ब्लँक पेपर दिला जाईल. इथं चारी बाजूला तुम्हाला समास असेल आणि इथंच तुम्हाला ते उत्तर लिहायची आहेत. आत्ता ज्यावेळेस तुम्ही ए फोर म्हणजे हे जर का ए फोर समजलं तर याला चारी बाजूने असा समास आखा आणि एका ए फोरच्या पेजवरती तुमचे एका साईडला किती शब्द बसत आहेत, म्हणजे दीडशे शब्दासाठी तुम्हाला किती पेजेस लिहावे लागतील किंवा अडीचशे शब्दासाठी तुम्ही किती पेजेस लिहावे लागतील हे तुम्ही आत्ताच त्याचं गणित मांडायला सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षा लिहाल तर त्यावेळेस तुम्हाला तिथं अडचण येणार नाही. आणि अजून एकदा सांगतो, तुम्ही शब्दसंख्या लक्षात घ्या, कारण आयोगाने त्याच्यामध्ये सरळ असं म्हटलेलं आहे दीडशे शब्दात जर का तुम्हाला उत्तर लिहायचं असेल तर ते दीडशे शब्दात लिहिलेलं गेलेलं असावं, ते दीडशेपेक्षा जास्त शब्दात किंवा दीडशेपेक्षा कमी शब्दात लिहिलं गेलेलं असेल तर जास्तीच्या शब्दांना तिथं व्हॅल्यू नसेल किंवा त्याचं तुम्हाला जास्तीचे गुण मिळणार नाही आहेत.
शब्दसंख्येच्या मर्यादेपेक्षा जर का तुम्ही जास्त शब्दात उत्तर लिहिलं तर त्यांच्या त्याचा परिणाम तुमच्या मार्कांवरती होऊ शकतो, त्याचे मार्क्स तुमचे कमी केले जातील, हे आयोगाने सरळ सरळ सांगितलेलं आहे तिथं. आलं लक्षात? त्याच्यामुळे शब्दसंख्येवरती थोडंसं तुम्ही लक्ष द्यायचं आहे. तुमच्या शब्दाची फॉन्ट साईज किती आहे, किती पेजेसवरती तुमचे किती शब्द बसत आहेत, हे थोडंसं तुम्ही डोक्यात घेऊन चला आणि त्याप्रमाणे तुम्ही उत्तर लेखनाची प्रॅक्टिस करायला सुरुवात करायची आहे. बघा, हे जे मेन्स आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला लँग्वेजचे दोन पेपर असणार आहेत, याच्यानंतर निबंधाचा एक पेपर असणार आहे, जी एसचे चार पेपर असणार आहेत, त्याच्यातला जो चौथा पेपर आहे तर तो तुमचा इथिक्सचा आहे. ओके, इथिक्सचा पेपर आहे. ऑप्शनल म्हणजे जो ऑप्शनल सब्जेक्ट निवडायचा आहे तर त्याचे तुमचे दोन पेपर असणार आहेत. म्हणजे सपोज तुम्ही P S I R optional निवडला तर या पी एस I आरमध्ये पेपर एक आणि पेपर दोन असं पाचशे मार्कांचं डिवायडेशन दोन पेपरमध्ये अडीचशे अडीचशे असं केलं जाणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. थोडंसं आता आपण ऑप्शनल पेपरबद्दल बोलूया. ओके, तुम्ही वेगवेगळा ऑप्शनल निवडलाच असेल, जर का तुम्ही निवडणार असेल तर लवकर निवडा, कारण वेळ खूप कमी आहे. दोन हजार पंचवीसची ॲड डिसेंबरच्या अखेर येऊ शकते, जानेवारी म्हणजे त्याचे फॉर्म सुरुवात होतील आणि जवळजवळ वाटते फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्री होऊ शकते आणि सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दोन हजार पंचवीसची राज्यसेवेची मुख्य परीक्षा होऊ शकते. हे सगळे मी टेंटेटिव्ह सांगतोय बरं का, नाहीतर तुम्ही म्हणाल की होऊ शकते का. तर बघा, ऑप्शनलचा सब्जेक्ट तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट आहे पाचशे मार्कांचा आणि पाचशे मार्कांसाठी तुम्हाला दोन पेपर द्यायचे आहेत. प्रति पेपर तुम्हाला अडीचशे मार्क आहेत. ओके, आलं लक्षात? अडीचशे मार्कांसाठी दोन पेपर म्हणजे टोटल पाचशे मार्काचा ऑप्शनल सब्जेक्ट आहे. हे लक्षात ठेवा. ऑप्शनल निवडताना खूप विचार करून ऑप्शनल निवडा तुम्ही. आलं लक्षात? टोटल जे ऑप्शनलचे सब्जेक्ट आयोगाने दिलेले आहेत एम पी सीने तर ते सत्तावीस आहेत. त्याच्यामध्ये art, commerce, science, engineering, management आणि मेडिकल या सहा फील्डमध्ये मिळून सत्तावीस ऑप्शनलचे सब्जेक्ट आहेत. ओके, आलं लक्षात? हे सब्जेक्ट निवडताना तुम्ही व्यवस्थितपणे निवडायचे आहेत आणि प्रत्येक ऑप्शनलचा तुम्हाला दोन पेपर द्यायचे आहेत, पेपर एक आणि पेपर दोन, असा मिळून ऑप्शनल तुमचा पाचशे मार्काचा असणार आहे. आणि त्यासुद्धा पेपरचं माध्यम एक तर तुम्ही मराठीत लिहू शकता, अदरवाईज तुम्ही इंग्लिशमध्ये लिहू शकता. या तिसरी लँग्वेजसुद्धा अलाउड नाही आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळे तुमची मराठी पक्की असली पाहिजे किंवा तुमची इंग्लिश पक्की असली पाहिजे. विशेष करून तुम्हाला मला या लँग्वेजच्या दोन पेपरबद्दल सांगायचं आहे. हे क्वालिफाय स्वरूपाचे पेपर आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के मार्क मिळायला पाहिजेत प्रत्येक पेपरमध्ये. त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी याच्याकडे दुर्लक्ष करतात. यू पी एस सीचे लँग्वेजचे दोन पेपर बऱ्याचशा जणांना निघाले नाही आहेत. माझ्या मित्रमैत्रिणींचा अनुभव सांगतोय, त्यांचे लँग्वेजचे पेपर न निघाल्यामुळं, ते लँग्वेजचे पेपर क्वालिफाय न झाल्यामुळं ते मेन्स डिस्क्वालिफाय झालेले आहेत. त्याच्यामुळं लँग्वेजच्या पेपरकडं प्लीज हात जोडून नम्र विनंती आहे तुम्हाला, दुर्लक्ष करू नका. आलं लक्षात? समजलं? तर ह्या होत्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीससाठी ज्या काही सर्वसाधारण सूचना की जे तुम्हाला नऊ पेपर लिहायचे आहेत, तर त्याच्याबद्दलच्या मी काही सूचना दिलेल्या आहेत. तुम्हाला जर काही याच्यापास याच्याबद्दल अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
एखादा पॉईंट समजला नसेल तर तोही कमेंट करा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला मी मिळवून देण्याचा प्रयत्न करीनच. ओके, चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वप्रथम लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमचा फ्रेंड्स, फॅमिली सर्कल आणि असं असं काय असेल की जे मुख्य परीक्षेचा अभ्यास करतात आत्ता उत्तरलेखन वगैरे, तर त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ न विसरता पोहोचवा. ओके, याशिवाय फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब या चारही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे सी स्टडीच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.